तर आता आपण बघणार आहोत की बाळासाठी कोणतं दूध योग्य आहे, तर आईचं दूध की फॉर्म्युला फीड, जे आपण फॉर्म्युला म्हणजे जे पाण्यात मिक्स करून पावडरचं दूध बनवतो ते चांगलं आहे का आईचं दूध चांगलं आहे, कोणतं जास्त उपयुक्त आहे? तर आईचं दूध सगळ्यात चांगलं, म्हणजे ब्रेस्ट तेवढं बाळासाठी चांगलं, कारण त्याच्यामुळे काय होतं, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते आणि बाळाचं वजनही वाढतं आणि बाळ व्यवस्थित हेल्दी होतं.
तेवढं बाळ फीडिंग.
पण जे फॉर्म्युला फीड आपण देतो म्हणजे पावडरचं दूध देतो, त्याच्यामुळे होतं काय, तर त्याच्यामुळे बाळ जास्त हेल्दी होत नाही, बाळ सारखं सारखं आजारी पडतं, अशा गोष्टी उद्भवतात. तर फॉर्म्युला फीड जास्तीत जास्त अवॉइड करा. जर आईला कसलं दूध येत नसेल, नाही का, त्या बाळाला दुधाचाच पुरवठा होत नसेल आईकडून, तर आपण ते दूध बाळासाठी चालू करू शकतो. पण आईला पण दूध येतंय, दूध चांगलं येतंय, बाळ चांगलं पितंय, तर आपण फॉर्म्युला फीड हे अवॉइड केलं पाहिजे. म्हणजे पावडरचं दूध हे पूर्णपणे बंद करून आईचं दूध तिला दिलं पाहिजे. किमान तरी 6 महिने हे आईचं दूध बाळाला गेलं पाहिजे. आईच्या दुधाचा कोणताही खर्च नाही, पण जे पावडरचं दूध आपण देतो त्याच्यासाठी खर्च हा लागतोच. जर बघायला गेलं तर तसं आईचं दूध हे फ्रीमध्ये मिळतं बाळासाठी आणि ही निसर्गाची रचना आहे की निसर्गामध्ये म्हणजे नाही का एक आईला आणि बाळाचं नातं असं बनवलं आहे की ते एक वेगळंच आहे. पण अशामुळे काय होतं, ज्यावेळेस आई बाळाला दूध देते त्यामुळे बाळाचे अटॅचमेंट वाढते, आईचे आणि बाळाचे, म्हणजे बॉन्ड म्हणतो ना ते, त्याच्यामुळे आईलाही मिल्क सिक्रेशन खूप चांगल्या प्रकारे येतं आणि त्याच्यामुळे बाळाचंही पोट भरलं जातं आणि दोघांमध्ये जे मायाचा ओलावा असतो तो व्यवस्थित टिकून राहतो. त्याच्यामुळे शक्यतो आईने बाळाला अंगावरतीच पाजावं. जर दूध येत नसेल तरी वारंवार वारंवार त्यांना त्या बाळाला ब्रेस्ट फिडिंगसाठी एनकरेज करावं, म्हणजे सारखं ब्रेस्ट फिडिंगसाठी त्याला छातीला लावावं, म्हणजे ते आपोआप त्याची खेचण्याची जी प्रक्रिया असते ती व्यवस्थित होते. त्यांना कारण कधी कधी बाळ पित नाही, निप्पल्स व्यवस्थित नसतात, क्रॅक निप्पल असतात, निप्पल फ्लॅट असतात, त्याच्यामुळे आई म्हणजे प्रत्येकच आई असं सुरुवातीला नवीन आई घाबरते की बा हां बाबा माझ्या बाळाचं पोट भरते की नाही, बाळ सारखं रडतंय, त्याला पिता येत नाही. तर अशा वेळी डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा सिस्टरांच्या सल्ल्याने आपण त्या निप्पलसाठी म्हणजे फ्लॅट निप्पलसाठी किंवा दूध न येत नाही ह्याच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू शकतो किंवा त्याच्यावर उपाय आपण घेऊ शकतो, ट्रीटमेंट घेऊ शकतो. तर अशा वेळी काय करायचं की बाळाला कांगारू मदर केअर जे म्हणतात, म्हणजे बाळाला छातीशी म्हणजे आईच्या शरीराशी स्पर्श करायचा. असा स्पर्श केला तर त्याच्यामध्ये आईला पण दूध येण्यासाठी ना हा जो उपाय आहे तो खूप प्रभावी आहे. आणि बाळाला फिडिंग करण्यासाठी, ब्रेस्ट फिडिंग करण्यासाठी जे मिल्क तयार होतं, सिक्रिशन जे तयार होतं, त्यासाठी आईने पण चांगला आहार घेतला पाहिजे. तिची मानसिक स्थिती, सामाजिक स्थिती ही चांगली असली पाहिजे. ती पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये नाही गेली पाहिजे. म्हणजे जे डिलिव्हरीनंतरनं जर जे डिप्रेशन येतं त्यामध्ये ती माता नाही गेली पाहिजे, तर ती बाळाचं आणि तिचं आरोग्य खूप चांगल्या प्रकारे सांभाळू शकते. आणि खरंच आहे की म्हणजे कुठल्याही नवीन ज्या माता आहेत, ज्या आता नवीन डिलिव्हरी झालेल्या ज्या मॉम्स आहेत, त्यांनी बाकी कोणी काय बोलतं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून जे तिला स्वतःला वाटते, जे डॉक्टरांनी तिला सल्ला दिला याकडे तिने लक्ष देऊन तिची आणि बाळाची काळजी घेतली पाहिजे.